वर्षभराची मसाला चटणी बनवताना तुम्ही मिरच्यांचे देठ काढता का? नमस्कार, मी ऋतुजा. कोल्हापुरी चटणी 7 Days 7 Question सिरीजचा हा दुसरा प्रश्न. वर्षभराची मसाला चटणी बनवताना मिरच्यांचे देठ काढावेत की नाही? नंबर 1, काही जण मिरच्यांचे देठ संपूर्ण काढतात, कारण त्यांचा असा समज असतो की मिरच्यांचे देठ ठेवले तर चटणी पांढरी पडते. पण ॲक्च्युअल मध्ये मिरच्यांचे संपूर्ण देठ काढल्यावरती चटणी चवीला कमी होते. तर मिरच्यांचे संपूर्ण देठ काढल्यावर चटणी पांढरी पडते हा समज संपूर्णपणे चुकीचा आहे, कारण मिरच्यांच्या देठामध्येच खरी चव असते. आणि बरं का, मिरच्यांचे देठ काढले नाहीत तरी चालतात, कारण त्यामुळे काय चटणी पांढरी पडत नाही. ही इतरही अशी कारणे असू शकतात की ज्यामुळे तुमची चटणी काही काळानंतर पांढरी होत असेल. नंबर 2, काही जण मिरच्यांचे देठ अजिबात काढत नाहीत. यामुळे चटणी चवीला तर होतेच, पण चटणी पांढरी सुद्धा पडत नाही. नंबर 3, काही जण मिरच्यांचे अर्धे देठ काढतात, तेही त्यांच्या समाधानासाठी, जेणेकरून चटणीला चवही चांगली येईल आणि चटणी पांढरी देखील पडणार नाही. ओव्हरऑल काय, चटणीचे देठ नाही काढले तरी चालतात, त्यामुळे काय चटणी पांढरी पडत नाही, उलट चटणी चवीलाच होते. पण प्रत्येकाचा समज गैरसमज यामुळे प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चटणी बनवत असतं. काही जण संपूर्ण देठ काढतात, काही जण अर्धे देठ काढतात, काही जण देठच काढत नाहीत. शेवटी प्रत्येकाची चॉईस आहे. मग तुषार मसालेमध्ये प्रत्येकाची चॉईस जपली जाते. हा, तुषार मसालेमध्ये एकाच छताखाली सर्व प्रकारच्या मिरच्या मिळतात. ऑर्डरनुसार मिरच्या वाळवल्या जातात, तुमच्या चॉईसनुसार देठही काढले जातात. खडा मसाला देखील इथंच उपलब्ध आहे, तोही खमंग भाजला जातो आणि तुमच्या आवडीनुसार कांदा लसूण मसाला चटणी इथे बनवून दिली जाते. प्रत्येक घरची आवड निवड Tushar Masale जपत आहे. कांदा लसूण मसाला चटणीसाठी लागणारं सर्व साहित्य तर इथं उपलब्ध आहेच, फक्त तुम्ही इथं यायचं आणि अगदी घरच्यासारखी कांदा लसूण मसाला चटणी इथनं बनवून न्यायची. तुमचा वेळही वाचतो आणि तुमचे कष्टही वाचतात. कसं आहे, आहे ना मस्त? मग लवकरात लवकर Tushar Masaleमध्ये या आणि कांदा लसूण मसाला चटणी बनवून घ्या.